सनातन वैदिक परंपरेमध्ये पहिल्यांदा क्रमयोग सांगितलेला आहे. मनुष्याने निष्काम कर्म कर्मयोगाचं आचरण करावं, म्हणजे त्याच्यामुळे त्याचं अंतःकरण शुद्ध होईल.
अच्छा. हां, हां.
त्याच्यानंतर त्याने निष्काम उपासना किंवा भक्ती करावी, म्हणजे त्याचा अंतःकरण जे आहे ते स्थिर होईल. आणि नंतर मग त्याला जे मी कोण आहे याचं जे अज्ञान आहे त्या अज्ञान निवृत्तीसाठी त्याने पुढं जाऊन अंतरंग साधनं सांगितले की ह्या वेदांताचं श्रवण करावं, वेदांताचं मनन करावं, त्याचं निधिध्यासन करावं आणि मग त्याला आत्मसाक्षात्कार होईल.
हां. बरं.
पण हे अधिकारी फार थोडे आहेत, म्हणून आपल्या वेदाने ह्या कांडत्रय सांगितलेले आहे.
हां.
एक उपा एक कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड.
हां. बरं.
परंतु उपासनेचा अधिकारी सर्वजण आहेत.
आहे.
आता कर्माचा अधिकारी शास्त्राने सांगेल त्याचप्रमाणे त्याला वर्ण, आश्रम, व्यवस्था वगैरे सांगितलेले आहे.
हं.
पण भक्ती मात्र भक्तीचे अधिकारी यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर असं आहे.
हो, सगळ्यांचं.
आणि तत्वज्ञानाचा अधिकारी हे विरळा आहे आणि त्या अधिकाऱ्यालाच ज्ञान होतं. जर त्याला अधिकार नसेल तर त्याला ज्ञान होत नाही. पण भक्तीचं फल असं आहे की भक्तीच्या उदरी जन्मले ज्ञान. भक्ती करता करता त्याला ज्ञान पण परमात्मा देतो. त्यात असं लिहिलं, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु.